हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पूजा वाल्हेकर या व्लॉग चॅनलमध्ये. तर चला म्हटलं आता खूप दिवसापासून व्लॉग शूट नाही झालेले, आज आहे काहीतरी कारण तर व्लॉग पण शूट करूया. उद्या आहे मिस्टरांचा बड्डे, तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अगोदर एक दिवस अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
Thank you.
Happy birthday.
आणि कारण म्हणजे व्हिडिओ शूट करण्याचं कारण म्हणजे मनस्वी बोलते की माझ्या पप्पांचा बड्डे आणि त्यांच्यासाठी स्पेशल काहीच नाही आहे, तर त्यांच्यासाठी रात्री बारा वाजेला काहीतरी गोड खायला झालंच पाहिजे. तर म्हटलं आता काय बनवा काय बनवा घरात, म्हटलं पेस्ट्री वगैरे आम्ही काय आणलं नाही, उद्याच म्हटलं सेलिब्रेशन करायचं तर उद्याच केक आणू. पण तिचं चाललं तिच्या पप्पांना तिला गोड काहीतरी खाऊ घालायचं आहे, तर मग म्हटलं गुलाबजामचं पॅकेट आहे तर आता गुलाबजाम बनवूया. आता रात्रीचे वाजलेले आहे, किती वाजले हो? साडेदहा.
साडे दहा.
हां, रात्रीचे साडेदहा वाजलेले आहे आणि आम्ही गुलाबजाम बनवतोय. एवढे बनवून झाले, थोडं पीठ ड्राय झाले म्हणून आता त्याला पुन्हा दूध टाकून मळून घेते. तर अशा पद्धतीने चालू आहे आमचं कार्टून अजून जागच आहे. तर कार्टूनचा फेस लवकरच रिव्हील करणारच आहोत आम्ही, तर आणि त्याचं नाव देखील रिव्हील करणार आहोत, काय नाव ठेवलं आम्ही आमच्या बाळाचं. तर आता मिस्टरांचा बड्डे आहे तर त्यांना काहीतरी रात्री बाराला गोडधोड दिलंच पाहिजे. उद्या तर गोडधोड होईलच, परंतु आज रात्री बाराला मात्र त्यांचं चांगलं गोडधोड झालंच पाहिजे. सगळ्यात जास्त मनस्वी एक्सायटेड आहे पप्पाची.
आणि छान पण वाटतं आणि खुश पण आहे मी.
हां, छान पण वाटते, खुश पण आहे. आणि आज काय झालं, भरपूर असे टिफिन होते. टिफिन झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आवरल्यानंतर म्हटलं आता चला आपण व्लॉग शूट करूया आणि गुलाबजाम पण बनवूया. तर आता म्हटलं चला सुरुवात करूया गुलाबजाम बनवायला, कारण की मी खूप थकलेली आहे, मग तयारी वगैरे काय करत बसलेली नाही आहे. त्या फेसमध्ये आम्ही कॅमेऱ्यासमोर आलेला आहोत आणि मनस्वी पण आता मदत करू लागते छान. तर आता पटापट गुलाबजाम बनवून घेतो आणि रात्री बाराला भेटतो. <laughs> मिस्टरांना गुलाबजाम भरवतो, कारण की थोडाच वेळ मुरतील पण मग छान भिजले जातील. तर म्हटलं चला आता पटपट गुलाबजाम बनवून घेऊया.
किती जड बनलं नाही.
<laughs> आमचं कार्टून इतकं मध्ये मध्ये करताना आता तर त्याला सांभाळायला तो स्पेशल एक व्यक्ती लागतच असतो. मनस्वी भरपूर प्रमाणात हँडल करून घेते. आता आमचे गुलाबजाम तयार होत आलेले आहे, अजून तळायचं बाकी आहे. पाक तिकडं होतोच आहे ऑलरेडी, पाक अगोदरच बनवायला ठेवला होता म्हणजे जेणेकरून पाक नंतर थंड होऊन जाईल गुलाबजाम टाकण्यासाठी. आणि मनस्वीला खूप छोटे छोटे गुलाबजाम आवडतात म्हणून हे बघा छोटे छोटे गोटीच्या आकाराचे बनवत आहे आम्ही गुलाबजाम. आणि ती बोलली का मी हेल्प करते, पण तिला गुलाबजामच बनवता येईना, कारण की थोडंसं पीठ ड्राय झालं होतं, पण मग तिला काही बनवता येत नव्हतं, ते असं सुटत होतं म्हणजे तुटत होतं. तर म्हटलं चला आता बीच बनवून घेते. आणि झोप पण खूप लागलेली आहे. माझं गुरुचरित्राचं पारायण आहे चालू पण आहे, त्याच्यामुळं ते विष्णू सहस्रनाम देखील वाचायचं आहे आता. तर आता वाजलेले आता पावणे अकरा, तर ऑलमोस्ट मी तेव्हा बघितलं साडेदहा, आता पावणे अकरा झालेलेच आहे. तर चला आता पटपट तयारी करते, कारण की मिस्टरांचा बड्डे पण भरपूर ताण आम्हाला दोघींना होतो. आमच्यासाठी स्पेशल कोणी काही बनवत नाही, पण मिस्टरांसाठी नेहमी आम्हाला स्पेशल करावं लागतं.
त्यातून एक गुलाबजामुनच मी खाणार आहे, बाकी सगळे कोण खाणार?
Very good.
असं बोलायला फक्त बोलता, गुलाबजाम सगळ्यांनाच आवडतं. आम आम्ही
काय मी एक खाई, आज एक खाईल, उद्या दोन खाईल, नंतर तीन खाईल.
कसे काय दो एक खाल. आप आपण घरात व्यक्ती किती आहेत? चार. त्यातले तीन व्यक्ती तर तुम्हाला भरवणार ना, तर मग तुम्हाला तीन गुलाबजाम खाणं गरजेचं.
हम्म, हम्म, बरोबर. बरं, मी तीन खाईल. म्हणून किती खाणार आहे? बाकी सगळे खाशील, सगळे येता जाता ताव मारेल.
आणि कोणीच कोणाच्या फेसवर कमेंट करू नका, कारण की आमचे सगळ्यांचे चेहरे थकलेले. मनस्वी खेळून खेळून थकलेली आहे, ती खेळून आलेली आहे, ती खूप थकलेली आहे. आम्ही आहे त्याच फेसमध्ये, अवतारामध्ये आम्ही व्हिडिओ करायला सुरुवात केली. तर चला आता गुलाबजाम बनवून झालेले आहे, आता यांना तळून घेते. फ्रेंड्स, आता माझं इथं गुलाबजाम तळून तळणं चालू आहे आणि थोडंसं बाजूला कामाला गेले म्हणून गुलाबजाम जळाले. आता हा काला जामून होईल मस्त, कारण की मी तिकडे ट्रायपोड बघण्यासाठी म्हणजे एका ताईंचा ट्रायपोड आणलेला आहे, म्हटलं बघूया शूट करून. तर आता म्हटलं त्यांचा आणून बघूया ट्रायपॉड कशा पद्धतीने शूट केलं जातं. तर आता मी मस्त गुलाबजाम बनवते, थोडेसे असे ब्राऊन ब्राऊन टाईप तळते आणि काही काला गुलाबजामुन बनलेला गेलेला आहे. तर म्हटलं चला आता ते पण खाऊन बघूया काला जामून पण कसा लागतो ते. आणि ट्रायपॉडवर शूट करताना छान वाटू राहिलं, कारण की का कोणाची गरज पडत नाही, आपण आपलं आपलं स्किप पण करू शकतो आणि लगेच व्हिडिओ पण शूट करू शकतो. पहिले कसं व्हायचं, मिस्टर जेव्हा मोबाईल पकडते तेव्हाच मला व्हिडिओ शूट करता येत होता, परंतु आता ट्रायपॉड ठेवून बघितलं तर छान व्हिडिओ शूट करायला जमतोय. आणि आता मला काही टिफिन सर्व असल्यामुळे मला जास्त काही आवरायला वेळ भेटत नाही. बघू शकता मागे पसाराच पसारा दिसेल, कारण की काय होतं टिफिन बनवता करता दिवस कसा निघून जातो आणि संध्याकाळ पण कशी निघून जाते तेच कळत नाही. कारण की जेव्हा टिफिन बनवून होतो तेव्हा आमचं बाळ खूप रडायला लागतं, कारण की इकडं स्वयंपाक झाला तिकडं टिफिन एकदा भरले तर बाळाचं रडणं सुरू होतं. तर आता गुलाबजाम बनवून घेते आणि अजून मला राहिलेली जी सेवा असते रेग्युलर विष्णू सहस्रनाम स्वामी चरित्र देखील आज माझ्याकडनं वाचलं गेलेलं नाही आहे, ती सेवा सेवासुद्धा करायची आहे, कारण की मी सेवा स्किप करत नाही. तर सेवा कधी पण किती पण उशीर झाला तरी सेवा करते. तर आता गुलाबजाम तयारच होत आलेले आहे आणि आमची मनस्वी बघते गुलाबजाम. कसं वाटतंय का इथं शूट करताना ट्रायपॉड ठेवून?
छान.
छान वाटतंय ना? आणि मिस्टरांचा आत्ताच ओरडा खाल्ला गुलाबजाम काळे झाले म्हणे काळे.
या ठिकाणी मनस्वी गुलाबजामुन खायला सुरुवात देखील झालेली आहे तिची. काय कसं वाटलं? गुलाबजामुन पूर्ण झालेलं नाही, फक्त तळलेले जे आहेत ना तेच ती खाते.
तिला खूप आवडतं तळलेले.
एकच खाल्ला.
तर आता एक एक गोष्ट सुरुवात होती का हो, तुमचा बर्थडे पण त्रास आम्हाला आहे.
नाही का त्रास नाही जास्त.
नाही का?
नाही.
उद्या काय खाणार आहे? उद्या आम्हाला पार्टी,
म्हणजे साधी साधी भा भाजी पोळी बस.
पिठलं भाकरी करू.
चालेल ना. वाव, पिठलं भाकर त्यावेळेचं पि पिठलं मस्तपैकी.
काय होतं टिफिनमुळे रोज भाजी पोळीच बनली जाते आणि आम्ही सुद्धा कंटाळलेलो आहे रोज भाजी पोळी राज भाजी पोळी. मनस्वी बघू शकतो, तिला तर खूप छान वाटून राहिलं, कारण की छोटा शूट कोणीच पकडलेला नाही. मोबाईल मस्त ट्रायपॉड मध्ये शूट होतं व्हिडिओ, तर छान वाटतंय आणि खरंच बोलायला पण छान वाटतं. म्हणजे कसं आपलं काम करता करता आपण बोलू शकतो, म्हणून देखील छान वाटत आहे. तर आता मिस्टरांना सांगते का थोडं थंड झाल्यानंतर पाकात टाका, कारण की अजून भांडे देखील घासायचे आहे, भरपूर वेळ झालेला आहे, कामं देखील आहे. परंतु काय मिस्टरांसाठी सगळं काही का हो? तुमच्यासाठी सब कुछ, तुम्हारे लिए सब कुछ.
हम्म, बरोबर. Thank you thank you.
कारण की त्यांचं खास दिवशी त्यांचं रात्री बाराला तोंड गोड झालंच पाहिजे, म्हणून बेटा हं रात्री बाराला तोंड गोड झालंच पाहिजे. तर आता मी काय बोलत बसत नाही, मी नंतर बोलते.
तर अशा प्रकारे गुलाबजामुन तयार झालेले आहेत मस्तपैकी. खायला देखील खूप छान वाटतील.
खायला तर मजा येईल.
काय वाटतंय मनस्वी, कधी खाणार? हम्म? तोंडाला पाणी सुटलं तुझ्या? काय बोलतेस, तोंडाला पाणी सुटलं?
हा.
गीत ताव मारते का आत्ताच? हा बरोबर आहे. गुलाबजामुन असे बघितल्यानंतर कोणालाही खाऊशीच वाटतील. आणि या ठिकाणी पूजाचं काम चालू आहे, कारण की भांडे अजून पेंडिंगच होती घासण्याची, ती आता घासू राहिली. किती वेळ लागेल घासायला?
पंधरा मिनिटं, पाच मिनिटात भांडे तो,
वाव, चला पाच मिनिटात भांडे घासून होतील.
पण अजून भरपूर कामं बाकी आहेत ना, असं थोडी परत आहे.
हम्म. अजून बाकीचे कामं बाकी आहे तिचे. ओटा साफ करायचा आहे. गुलाबजाम झालं म्हणजे तिथं थोडेफार जे पडलेलं आहे अस्तव्यस्त, तर ते साफसूफ करणार आहे. अरे खाणार आहे खाणार आहे, वेट कर थोडं. हम्म? या ठिकाणी मस्तपैकी मनस्वी फरशी पुसते, कारण की खूप चिकट चिकट झालं होतं. तर मनस्वी बिचार तिथं घेतलं पण तिने फरशी पुसायला लागले. मस्त स्वच्छ केलेली आहे तिने.
तर फ्रेंड्स, रात्रीचे बारा वाजलेले आहे आणि आम्ही सगळे झोपेच्या अवस्थेत पर्यंत, म्हणजे खूप झोप लागते. तर म्हटलं चला आता एकदाचे बारा वाजले, मिस्टरांचे
घरच्यांना खाऊ घालू आणि झोपून घेऊ निवांत.
मिस्टरांचे बारा वाजले आता.
हो मग बारा वाजण्यासाठीच तर जागा ठेवलं आत्तापर्यंत.
वाढदिवस वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you,
तुम्हाला माझं आयुष्य लाभू दे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you.
Swami महाराजांच्या चरणी हीच प्रार्थना का माझं आयुष्य देखील तुम्हाला लाभावं.
नको, माझं आयुष्य मला बरं आहे, तुझं आयुष्य तुलाच बरं आहे.
तर फ्रेंड्स, आता यांचा वाढदिवस सुरू झालेला आहे. आज तर काय बारा वाजता सेलिब्रेट, पण उद्या बघूया जेमतेम जसं सेलिब्रेट करता येईल तशा पद्धतीने सेलिब्रेट करूया. तर पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मनस्वी गुलाबजाम घालण्यासाठी तयार झालेली आहे.
Thank you.
तिला असं झालंय का पप्पांना मी कधी गुलाबजाम भरवतो.
मोठा गीता
मोठा घेते मोठा.
हो, हा मनस्वीने बनवलेला गुलाबजामुन बरं का.
आहा हा हा,
तो पण मोठा.
हा
या म्हणा माझ्या पप्पांच्या बड्डेला. कसं झालंय सांगा बरं का.
हम्म.
भिजले, छान झाले.
छान हो, भिजले. हम्म. छान झाले. कमी वेळ होता पण छान भिजले.
थांब, मी तुला खाऊन घालते.
अरे माझा बड्डे नाही.
Happy birthday.
तुझा माझा तुझा बर्थडे
जा.
मग नंतर
हम्म.
मनस्वीचा बर्थडे, हॅपी बर्थडे बेटा.
आणि आमचं कार्टून झोपलेलं आहे ना, ते पण खातो.
हम्म. वा, मस्त गुलाबजामुन झाले, छान.
हम्म. भिजले पण गेलेलं आहे छान असं मस्त झाले.
माणसाला वाटतं एकच खायचा, पण तो एक काय एका याच्यावर समाधान होणार नाही आहे.
अहो मी तुम्हाला कुठे भरवलं?
तुला अजून खाणारच आहे तो.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अजून देवांच्या नावाचा राहिलेला,
हम्म.
तो नंतर
अजून आपल्या बाळाच्या नावाचा गुलाबजाम राहिलेला आहे.
तुझं बरोबर मला.
नाही, मी आजच भरवणार, आजच भरवणार. पप्पांना भरवू दाद, आपल्या बाळाच्या नावाचा एक गुलाबजाम भरवू ग पप्पांना.
बस बस बस. हम्म.
मिस्टरांचा बर्थडे गोड गोड झाला पाहिजे ना.
समज निम्मा निम्मा दे मला. हम्म. हम्म.
छान, चल.
खूप छान.
आणि मी फक्त आम्ही माझं त्यालाच पिझ्झा.
या. हम्म. पाक पाक प्या, पाक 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 पाक.
तर फ्रेंड्स, आजचा छोटासा लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही देखील माझ्या मिस्टरांना भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. तर फ्रेंड्स, आजचा लॉग व्हिडिओ इथंच संपवते, कारण की झोपण्याची वेळ झालेली आहे. तर सगळ्यांना गुड नाईट. रात्री मी शूट करते म्हणून मी गुड नाईटमध्ये व्हिडिओ तुम्हाला सकाळीच बघायला भेटणार आहे. तर सगळ्यांना शुभरात्री आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बाय.
बाय.